MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मी ज्ञानेश्वर शिवाजी पवार, राहणार चोहाळे. तर आज या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय मंजूर करण्याबाबत सर्वांनी सर्वपक्षीय बैठक या ठिकाणी आंदोलन उपोषण सगळे जे चालू आहे ते राजकीय पोळी भाजण्यासाठी केवळ आणि केवळ कुणाला तर विरोध करायचा आणि आपण त्या विरोधाला मोठं व्हायचं, ते विरोध करून ते मोठं व्हायचं यासाठी चालू आहे, जनतेच्या न्यायासाठी नाही. अनेक पक्षाचे नेते आहेत, आदरणीय विजयराज डोंगरे असतील, आदरणीय मुन्नासाहेब महाडिक असतील, संजय अण्णा क्षीरसागर असतील, आणखीन बरेचसेच या तालुक्यातले दिग्गज असे नेते असतील, तर ते जनतेच्या न्यायासाठी लढत नाहीत, केवळ आणि केवळ त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी लढत आहेत. नवीन प्रोजेक्ट, नवीन त्यांच्यात जर धमक असेल तर नवीन एखादा प्रोजेक्ट आणून दाखवावं आणि त्यांनी जर न्याय द्यायचं काम करत असेल तर कारखान्याची बिलं दिलेली नाहीत, पुन्हा कारखान्याची बिलं दिलेली नाहीत, कारखान्याच्या पगारी दिलेल्या नाहीत, अनेक प्रकारचे असं दुधाला भाव नाही, मराठा आरक्षणाचं आहे, धनगर बांधवाला आरक्षण नाही, यासाठी कधीच रस्त्यावर ह्याने आलेले नाहीत. आणि काहीतरी लोकांची दिशाभूल करून आणि लोकांना वेठीस धरून यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी हे काम चालू केलेलं आहे. त्यांच्या जर धमक असेल, कामती असेल, कुरुल असेल, बेगमपूर असेल, या ठिकाणी नवीन एखादा प्रोजेक्ट नाही तर नवीन तहसील अप्पर कार्यालय आणून दाखवावं आणि सर्व पक्षीयांना विधानसभेच्या मतासाठी अनेक हे नेते जे आहेत, उमेश पाटील असतील, विजयराज डोंगरे असतील, सीमाताई पाटील असेल, संजय अण्णा क्षीरसागर असेल, यांनी जर असं त्यांच्या मताच्या जोगव्यासाठी जर असं कुणाला तर टार्गेट करून जर मताच्या जोगव्यासाठी काहीतरी करत असतील तर येईल त्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त आमच्या गावाकडे जर आले तर त्यांना पाऊल सुद्धा ठेवू देणार नाही. त्यांच्यात हिंमत असेल. आपल्या तालुक्यातील काही नेते, अनेक नेते आहेत ते आपले ज्या ज्या वेळेस या राजकारणाच्या या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आमच्या गावाकडे ज्या ज्या गावांनी येतील आणि असे काहीतरी दिशाभूल करून जर त्यांनी गावात येऊन लोकांना सांगत असेल तर गावात पाऊल सुद्धा आम्ही ठेवू देणार नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.